पंढरपूर.
महाराष्ट्रात मराठवाडा भागात येते ते.
मराठवाडा हे मी पहिल्यांदाच ऐकते. कुठे आहे मराठवाडा? कसा आहे मराठवाडा?
चल तर मग मी आज तुला दाखवते मराठवाडा कसा आहे.
15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारतीयांचे स्वप्न साकार झाले, परंतु काही संस्थाने मात्र अजूनही भारतात विलीन होण्यास तयार नव्हती. देश स्वतंत्र होऊन सुद्धा निजामाच्या जाचातून मुक्त होण्यासाठी लोकांना लढा द्यावा लागला. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ यांसारख्या समर्थ नेत्यांच्या निकराच्या लढ्यातून आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेल्या सैनिकी कार्यवाहीमुळे रझाकार शरण आले आणि 17 सप्टेंबर 1940 रोजी मराठवाडा हा निजामांच्या तावडीतून मुक्त झाला. चला तर मग जाऊया मराठवाड्यात. इयत्ता तिसरी चारचे विद्यार्थी सादर करीत आहेत मराठवाडा गीत.
पावन माती या भूमीची, पावन माती या भूमीची, कवनासाठी शब्द तोकडा.
संथ वाहते गोदामाई असा आमचा मराठवाडा. संथ वाहते गोदामाई असा आमचा मराठवाडा. रेणुकान तुळजाईची, रेणुकान तुळजाईची, दिवटी येथे पाजळती.
रूपे वेगळी महादेवाची, ओंकारातून दुमदुमती.
नाथ गोरोबाना मजनाई, नाथ गोरोबाना मजनाई, पुण्याईचा जणू भडा.
संथ वाहते गोदामाई असा आमचा मराठवाडा. संथ वाहते गोदामाई असा आमचा मराठवाडा.
लोककलेचं रूप देखणं, लोककलेचं रूप.
देणं इथल्या गाण्याचं.
हे सह्याद्रीचा बुलंद बाहू, लेणं इथल्या लेण्यांचं.
सरतारीच्या मोरा संगे, सरतारीच्या मोरा संगे, पैठणीला या सोनकडा.
संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा. संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा.
आद्य कवीचा जन्म इथला, आद्य कवीचा जन्म इथला, पवित्र इथली गुरुबाणी.
ज्वारी बाजरी तूर कपाशी, नाथ सागरी निर्मळ पाणी.
साधा भाबडा माणूस इथला, साधा भाबडा माणूस इथला, खडी साखरेचा हा खडा.
संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा. संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा.
मुक्तीसाठी युगत मांडली, भले भले भले. मुक्तीसाठी युगत मांडली, रक्त सांडले शूरांनी.
रोम रोम हा पुलकित झाला वीर रसांच्या सुरांनी.
समरवीरांना करुनी वंदन, समरवीरांना करुनी वंदन, गातो आम्ही पोवाडा.
संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा. संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा.
पावन माती या भूमीची, पावन माती या भूमीची, कवनासाठी शब्द तो कडा.
संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा.
संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा. संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा. संथ वाहते गोदामाई, असा आमुचा मराठवाडा.
उत्कृष्ट असं नृत्य यांनी सादर केलं आहे.